नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. पूरग्रस्त निवारा केंद्रात आरोग्य कॅम्प लावण्यावरून सांगलीमध्ये काही काळ वातावरण तणावपूर्ण. कृष्णा वारणा नदीच्या पुरामुळे बाधित झालेल्या लोकांच्या निवारा केंद्रात आरोग्य कॅम्प लावण्याच्या मुद्द्यावरून महानगरपालिका अधिकारी आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक झाल्यानं काही काळ वातावरण तणावपूर्ण झालं होतं. दरम्यान राज्यातील सत्ताधारी पक्षातील काही मंडळींकडून दबाव तंत्राचा वापर होत असल्याचा आरोपही पृथ्वीराज पाटील फाउंडेशनकडून करण्यात आला आहे. याबाबत वीरेंद्र पाटील यांनी आयुक्त शुभम गुप्ता आणि अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्याशी चर्चा केल्यानं यातून मार्ग काढण्यात आला आहे. पाहूया.
आत यायचं नाही, तुम्ही लोकांना तपासत नाही. साहेब, डॉक्टर म्हणजे काय साहेब? ओ, काय झालं साहेब? साहेब, काय झालं साहेब? मी डॉक्टरना तुम्ही दाराच्या आतच येऊ नका, दाराच्या आतच येऊ नका. बघा, आधीच म्हणते साहेब, आज आज डॉक्टर मध्ये आज सांगितलं. पाच दिवस झालं पुराचं संकट सांगलीकरांवर आलेलं आहे. सगळ्याच पक्षाचे लोक, सगळ्या स्वयंसेवी संघटना अत्यंत चांगल्या प्रकारे काम करतात, महापालिका चांगल्या प्रकारे काम करते. पण गेल्या दोन दिवसाचा अनुभव अत्यंत वाईट आलेला आहे. काल आपले सगळे डॉक्टर ह्या शाळेच्या बाहेर चार तास बसून होते. डॉक्टरला आत येता आलं नाही, पेशंटला चेक करून दिलं नाही, औषधं गोळ्या दिल्या नाहीत. काही लोकांना डोळ्याचा त्रास, काही लोकांना डायबिटीसचा त्रास, अशी लोक बिनगोळ्याची पडलेली होती. काल रात्री वीस ते पंचवीस जण बिन चादरी झोपली होती, त्या लोकांना सुद्धा चादर देऊन दिली नाही. महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडे विचारणा केली असता त्यांचं म्हणणं होतं आमची काहीच अडचण नाही, पण आम्हाला कुठेतरी राजकीय प्रेशर येतंय, राजकीय लोक काहीतरी इथं ह्यांना उभा करून देऊ नका, त्यांना करून देऊ नका. आमची अशी भूमिका आहे की आम्ही कुठलाही इथं बोर्ड लावणार नाही. आम्हाला कुठे ह्यानं केलं त्यानं केलं नको, पण लोकांची सेवा होणं गरजेचं आहे. राजकीय प्रेशर पायी जर इथं लोकांना चादरी मिळत असतील, औषध देऊन देत नसेल तर ते अत्यंत अडचणीचं होणार आहे. पुरामध्ये जर लोकांची हे हाल होणार असतील तर आम्ही काही सहन करणार नाही आहे. आमची महापालिका प्रशासनाला विनंती आहे की तुम्हाला कोण राजकीय प्रेशर करते का हे आम्हाला सांगा, त्याचा समाचार आम्ही घेऊ, पण पूरग्रस्तांना अशा परिस्थितीत आम्ही तर राहून देणार नाही. जी काय सेवा आमच्याकडनं करायची असेल ती आम्ही इथं द्यायला, गोळ्या असू देत, चादर असू देत, बिस्किट असू देत, ती सेवा करण्याची संधी आम्हाला इथं द्यावी एवढीच विनंती मी महापालिका प्रशासनाला करतो.
राजकीय प्रेशर कुठल्या नेत्याचा तुमच्या मते?
नंतर राजकीय त्या सांगत नाहीत, ते एवढंच म्हणतात की राजकीय प्रेशर आहे. तर कुठल्या नेत्याचं तर महापालिका अधिकाऱ्याची चूक नाही, ती बिचारे चोवीस तास काम करायलेत, आयुक्त साहेब करतायत, बाकी सगळे करतायत. पण आता इथल्या सांगलीतल्या राजकारण्यांना कळायला पाहिजे की कुठं राजकारण आणायचं आणि कुठं आणायचं नाही. पूर आहे, आपली लोक अडचणीत आहेत, हालाकीत आहेत, त्यांना मदत करायची का राजकारण आणावं? इथल्या लो इथल्या काही नेत्यांनी ठरवलं पाहिजे इतर पक्षाच्या.
एकोणीस एकवीसच्या कालखंडामध्ये आमच्या या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, आमच्या शहराध्यक्षांनी किंवा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जे हे पूरग्रस्त लोकांना जे योगदान म्हणून जे परिश्रम केलं पाहिजे, पाण्यात रुतलेली घरं त्यांना सावरणं, त्यांना उभं करण्याचं काम प्रामाणिकपणे करून आज देखील या सतरा नंबरच्या असणाऱ्या या शाळेमध्ये संपूर्ण नदीकडेच्या लोकांचा वास्तव्य या ठिकाणी आणून त्यांची राहण्याची पिण्याची व्यवस्था करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आमच्या लोकांनी केलेला आहे. पण काही राजकीय सुरबुद्धीच्या दृष्टिकोनातून काही लोकांनी कुठेतरी काँग्रेसच्या माध्यमातून त्यांना श्रेय जातंय म्हणून काहीतरी दबाव तंत्रानं प्रशासनावरती आपला ताकद लावण्याचा प्रयत्न केलं. हे अत्यंत दुर्दैवी बाब होती. आज अधिकाऱ्याबरोबर समोर समोर येऊन त्यांना सांगितलं गेलं की लोकांना मरणापासून वाचवण्याचं काम, त्यांना जीवदान देण्याचं काम करतायत आणि त्या लोकांच्या नरड्यावर पाय देण्याचं काम हे राजकीय पोळी भाजणारी मंडळी करत असतात आणि त्याला तुम्ही जर बळी पडत असाल तर ते आम्ही सहन करणार नाही. आम्हाला जशा तसं उत्तर द्यावं लागेल. आम्ही मदत करतोय, पुण्याचं काम करतोय, ते पापाच्या धनी तुम्ही होऊ नका असं सांगून पुन्हा आता सरळ मार्गी त्यांना शाल असतील, त्यांना बिस्किट असतील, त्यांना दूध असेल, त्यांना भोजनाची व्यवस्था असेल, सुरळीतपणे झाली गेली पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका आत्ता मांडून अधिकारी चर्चा करून आम्ही आलोय आणि या पुढच्या काळात देखील अशाच पद्धतीनं हा मदतीचा ओघ काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमचे सगळेच संघटक, सगळे कार्यकर्ते करतील एवढीच अपेक्षा आहे.